स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी, जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले जुळूनी, जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी.
नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. स्वर आले जुळूनी भाग सहा या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. अर्थात दर्शन परिवार प्रस्तुत हा कार्यक्रम आहे, सगळेच जण आपण जाणता आहात. रसिक श्रोते हो, आज माझ्यासोबत आहेत एक छान संगणक तज्ज्ञ, संगीतातलं ऑडिओ एडिटिंगपासून तर ते एक उत्कृष्ट कीबोर्ड वाजवतात, कीबोर्ड आर्टिस्ट ते आहेतच, एक प्रोफेशनल आहेत, व्यावसायिक कीबोर्ड आर्टिस्ट आहेत आणि बरंच काही काही त्यांना तांत्रिक जे काही ज्ञान आहे तर ते आहे. तर स्वागत करूयात आपण आदरणीय मनोज धावारे यांचं. आपल्यापैकी अनेक जण त्यांना ओळखतात, सगळेच ओळखतात म्हणजे जवळजवळ वेगवेगळ्या समूहावरील कार्यक्रमांच्या धून ज्यांनी क्रिएट केलेल्या आहेत. आणि अंधांच्या क्षेत्रातच सांगायचं झालं तर खूप सारे सॉंग्स ज्यांनी प्रचाराच्या अनुषंगाने असतील, संघाच्या, राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या किंवा इतर अनेक जे काही पॉप्युलर सॉंग्स आहेत तर त्यांनी क्रिएट करून दिलेले आहेत. काही तांत्रिक अडचणींमुळे आपण सांगू नाही शकत, त्या गाण्यांबद्दल बोलू नाही शकत किंवा गाण्यांच्या नावांबद्दल, परंतु त्यांचं क्रिएशन जे आहे तर ते खूप जबरदस्त आहे आणि प्रोफेशनल शोज ते करतातच, पण त्यांचं तांत्रिक नॉलेज त्यांच्या संवादातून आपल्याला कळेलच. तर अधिक वेळ न घालवता आमंत्रित करूयात मनोज धावारे यांना.
स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी.
तर नमस्कार श्रोते हो, मी वरती सांगितल्याप्रमाणे कीबोर्ड आर्टिस्ट मनोज धावारे आज आपल्यासोबत आहेत. मनोजजी, खूप खूप स्वागत तुमचं.
हो, नमस्ते. Thank you, thank you.
हा, नमस्कार मनोजजी.
धन्यवाद.
तर अ, मी वरती सांगितलेलंच आहे की आपण कीबोर्ड आर्टिस्ट तर आहातच, पण अ, एक संगणक तज्ञ सुद्धा आहात.
हो. हो.
अ, आपल्याला आवड आहे बऱ्यापैकी संगणकाची सुद्धा आणि वेगवेगळ्या क्रिएशन बद्दल तर आपण तुमच्या बोलणारच आहोत.
हो.
परंतु <laughs> सुरुवातीला मला सांगा की अ, तुमचं शिक्षण कुठे झालं अगदी लहानपणीपासून?
हो, हो. माझं अ, पहिली ते दहावी जे आहे अ, कोरेगाव पार्कमध्ये झालं म्हणजे अ, पाचवी पासून पण पहिली ते चौथी आमच्या काळात पहिली ते चौथी फक्त हॉस्टेलमध्ये असायची.
हं. हं, हं. ओके. अच्छा.
पाचवी ते सातवी कस्तुरबा गांधी विद्यालय, आठवी, नववी, दहावी नेताजी हायस्कूल, अकरावी बारावी Fergusson college.
हं, हं. Okay, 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 okay.
हं.
म्हणजे बारावी पर्यंत तुम्ही कोरेगाव पार्क ब्लाइंड स्कूलला होतात तर.
नाही, नाही, दहावी, दहावी.
दहावी पर्यंत. Okay, okay, okay.
हं, हं.
हां, हां. अच्छा. बरं, बरं. आणि अ, मग अ, आता विषय आहे की सांगीतिक प्रवास, की पूर्वी कसं म्हणजे सुरुवातीला तुमच्या काळात तरी म्हणजे शक्यतो हार्मोनियमवर वग- वगैरेच होतं ना सगळं?
हं. हं. हो, हो, हो. हार्मोनियम असायची. अ, त्यावेळी म्हणजे एक छोटा कॅसिओ होता.
हं, हं.
S A S A one sorry S A twenty one.
अच्छा. बरं.
S A twenty one नावाचा कीबोर्ड होता कॅसिओ कंपनीचा.
हं, हं.
पण तो कीबोर्ड ऑर्केस्ट्राला वापरायचे.
अच्छा.
तो काय असा आमच्यासोबत आणि आमच्या हातात कधी दिला नव्हता.
हं, हं, हं. <laughs> अच्छा, बरं.
हं, हं.
अच्छा, अच्छा. Okay, okay, okay. मग अ, तुमचे जे कोणी मार्गदर्शक असतील तर अ, त्यांच्याकडून तुम्ही सुरुवातीला तर हार्मोनियमच शिकला असाल ना?
हो, हो, हो. Harmonium, harmonium.
अच्छा, बरं. मग अ, कधी तुम्हाला शोध लागला की येस, आपण छानपैकी वाजवू शकतो किंवा
अ, हे तिसरीत असताना अ, मला आम्ही असं मुलं-मुलं बसलो होतो. आमचे निकम सर अ, राग वगैरे शिकवायचे तर ते अ, एका मुलाने ते फक्त असं चाल म्हणली.
अच्छा.
चेतन मोरे माझा क्लासमेट होता तो.
हं, हं. हो, आहे, आहे.
तर त्या चेतन मोरेनी ते नोटेशन आपलं दुर्गा रागाचं लक्षण घेते.
हं. हां, हां.
गावत दुर्गा रागिनी ओढव सुर शोधवनी वरजित गणी अत शोभिनी.
करेक्ट आहे. अच्छा.
तर हे जे म्हणला तो, तर मला मुलं म्हणली की अरे हे जरा तुला हार्मोनियमवरती वाजवता येईल का बघ.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
तर मी ते सहज वारी बसलो आणि असं वाजवायला लागलो.
हं.
तर मग ते जेव्हा निकम सरांना कळालं की आपण तर ह्याला नोटेश हां, नोटेशन दिलेलं नाही.
हं, हं, हं. हा वाजवतोय. छान.
हा मनाने काढतो. त्यांनी सांगितलं की ते गॉड गिफ्ट आहे आणि हा त्याला म्हणजे गाणे वगैरे शिकवणार तर नाहीच मी हिंदी गाणी.
वाह, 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 वाह! हं, हं, हं.
तो त्याच्या मनाने काढेल.
अच्छा.
तर एकदा हिंदी गाणं पण मी तिसरीत असतानाच अ, वाजवलं होतं.
बरं.
कहो ना प्यार है.
हं, हं. अच्छा, दोन हजार एक मध्ये मला वाटतं सिनेमा आलेला होता.
हो, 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 हो. हो.
वाह, वाह, वाह! क्या बात है! आणि हिट होतं कहो ना प्यार है.
हो आणि ते कहो ना प्यार हैचं मी वाजवलं होतं.
<chuckles> येस.
तिसरीत असताना म्हणजे आणि माझ्या हातामध्ये कीबोर्ड मिळाला तो सहावीत असताना.
नाही, क्या बात! अच्छा. बरं, बरं, बरं.
हं.
नाही, नाही. क्या बात है! मग नक्कीच अ, म्हणजे हार्मोनियमवरती किंवा कॅसिओवरती ज्यावेळेला आपण सुरुवातीला हार्मोनियमवरून मग कीबोर्डवरती ज्यावेळेला शिफ्ट झालो, तर कसं वाटलं छान म्हणजे त्यातले वेगवेगळे चॅलेंजेस असतील ना?
हं, हं. नाही, खूप छान वाटलं. हो, त्यातले वेगळे-वेगळे आणि वेस्टर्न म्युझिकचा मला काही असं अं, हे नव्हता. अ, म्हणजे माहिती नव्हती आणि अनुभव पण नव्हता.
अनुभव. अच्छा.
मग जेव्हा नाइंथ मध्ये गेलो मी अ, तेव्हा भाकरे सर आले होते, जे कोथरूडला अ, शिक्षक होते.
हं, हं, हं.
पण आमच्या शाळेत फक्त दीडच वर्ष राहिले होते.
हो, हो. आहेत.
त्यांचे रिटायरमेंटचे फक्त दीडच वर्ष राहिलेली.
हं, हं. ओके.
तर नववी मध्ये असताना भाकरे सर आल्यानंतर जुलैमध्ये त्यांनी मला एकाच दिवसात त्यांना जेवढे माहिती आहे तेवढे कॉर्ड सांगितले आणि कुठं-कुठं कसे वाजवायचे ते सांगितले.
हं, हं. बापरे!
मग एका दिवसात मी सगळे कॉर्ड्स शिकलो, त्यांनी जे सांगितले ते.
<chuckles>
मी लगेच दुसऱ्या दिवसापासून ते फॉलो पण करायला लागलो.
बापरे! बरं, बरं. ओके.
आणि मग ते गाणे मी आधीपासूनच मला हिंदी गाणे, रिमिक्स गाणे, डीजे गाणे हे सगळे मला माहिती होते.
अच्छा म्हणजे
तर त्याच्यामध्ये कॉर्ड हे प्रकरण असतं हे माहीत होतं, पण हे आपल्याला पण जमेल, हे जमतं हे माहीत नव्हतं मला.
नवीन होतं. हं, हं.
जेव्हा मी ते अ, ऑर्केस्ट्रामध्ये भाकरे सरांची पद्धत ती वेस्टर्नची फॉलो केली, त्यामुळं लोकांचं म्हणजे शाळेच्या ऑर्केस्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून म्हणजे वाढला.
बरं, बरं. हं. हं, हं. हां, छान आहे.
बारामतीमध्ये आकाशवाणी बारामती शरद पवारांच्या इकडे अ, शाळेचं ऑर्केस्ट्राचं म्हणजे आमचं रेकॉर्डिंग होतं.
हं, हं. ओके, ओके. हं.
परत आकाशवाणी पुणे केंद्रावरती पण मी गायलाच होतो, पण वाजवायला मात्र आकाशवाणी बारामतीला होतो.
वाह, वाह, वाह!
आणि आ- बारामतीचा प्रोग्राम जो आहे तो अख्ख्या बारामती अ, ह्याच्यामध्ये त्यांच्या अ, केबलवरती तो ऑर्केस्ट्रा शाळेचा खेचला होता टीव्हीवरती.
अच्छा, बरं. हं, हं.
त्यांच्या केबलचे चॅनल असतात.
वाह, वाह, वाह! हं, हं. त्यावेळेला थेट प्रसारण झालं होतं त्याचं.
हो, थेट प्रसारण त्यांनी बारामती इंजिनिअरिंग कॉलेजचा मधला तो तीन तासाचा ऑर्केस्ट्रा नववीत असताना.
हं. बापरे! क्या बात है! हां, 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 हां.
आणि त्या त्याच वेळेला वेस्टर्नचा क्रेज मला झाला की म्हणलं आपण आता हे शिकायचंच.
हं, हं. वाह, वाह, वाह! अच्छा. म्हणजे तो तुमचा पहिला परफॉर्मन्स जिथे तुम्हाला छान म्हणजे तुमचं नाव झालं किंवा ब्रेक मिळाला छानपैकी.
हं. हो. हो आणि संगमनेरचा पण एक होता, जिथं कृषी मंत्री बाळासाहेब थोरात आले होते.
हं. बरं. अगदी बरोबर.
हं.
दोन हजार पाच सहा ची मला वाटतं घटना असेल, है ना?
हो, हो, हो. बरोबर दोन हजार पाच सहा
कारण त्याच त्याच कालावधीमध्ये ते म कृषी मंत्री होते दोन हजार चार ते नऊ च्या टर्ममध्ये.
हं. हो, हो. बरोबर.
हं. राइट. तर त्यावेळेसही तुम्ही कार्यक्रम केला होता.
हं. हो, हो, हो.
वाह, वाह, वाह! क्या बात है! मनोजजी खूपच छान. अ, प्रवास छान आहे तुमचा.
हं.
अ, पण हा तर हा झाला कीबोर्डचा विषय.
हो, thank you.
म्हणजे अ, मग अ, शा दहावी नंतर तर मग काय तुम्ही प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणूनच आलात समोर.
हं. हो, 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 हो.
पण अ, कीबोर्ड हे म्हणजे अ, लाईफटाईम याच्यामध्ये करियर होऊ शकतं? आणि तुम्हाला वाटलं होतं का तसं? किंवा होऊ शकतं का? अजूनही काय सांगाल?
अ, कीबोर्डच्या ह्याच्यामध्ये अ, म्हणजे प्रोफेशनल ऑर्केस्ट्रा अ, हे मग फक्त त्याच्यामध्ये करिअर होऊ शक होऊ शकत होतं.
अच्छा.
अ, पण त्याला अ, म- सारखे प्रोग्राम्स हे होत होते आणि त्यावेळेस अ, जो ऑर्केस्ट्राचा जो क्रेज होता त्यावेळेस अ, थोडंसं म्हणजे अ, काही वेळेस कसं पेमेंटचे इश्यू असायचे.
हं, हं, हं. अच्छा.
पण जर जर मी जॉबला नसतो लागलो तर मी हेच केलं असतं.
हां, ते आहे. अच्छा. म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास होता की फुल टाईम करियर करू शकू आपण.
हं. हो, हो.
वाह, वाह, वाह! क्या बात है! तर अ, मनोजजी वेगवेगळ्या समूहावरील जे काही प्रोग्राम होतात, तर त्याच्या सिग्नेचर ट्यून्स तुम्ही बनवलेल्या आहेत.
हं.
तर कसं वाटतं तुमच्याच ट्यून ऐकताना वेगवेगळ्या <chuckles> कार्यक्रमांच्या?
अ, छान वाटतं मला मला छान वाटतं.
<chuckles> बरं, बरं. कुठली तुमची एखादी सिग्नेचर ट्यून तुम्हाला खूप आवडली तुम्हीच केलेली?
हं.
एखाद्या प्रोग्रामची किंवा
अ, साहित्य साहित्य उत्सववाल्यांची जी दीप उत्सवची जी टोन आहे ना ती मला खूप आवडली.
अच्छा.
कारण अ, ते खूपच मोठं चॅलेंजिंग होतं.
हं, हं, हं. हां, अगदी बरोबर.
कारण की ते लॉकडाऊनच्या काळात मध्ये झालं आणि विषय असा होता की अ, हे लोकं फक्त WhatsAppवरती रेकॉर्डिंग करून पाठवायचे.
हां, बरोबर.
आणि मग ते ते फक्त त्याला व्यवस्थित मॅच करणं, त्याला कॉम्प्युटरवरती घेणं, मग ते काय हे खूप म्हणजे कॉम्प्लिकेटेड गोष्टी अ, आणि सिच्युएशन असतात.
हो, हो, हो. हां, चॅलेंजिंग होतं ते थोडंसं.
हो.
<chuckles> Yes, yes. तर मी तेच विचारणार होतो तुम्हाला सुरुवातीला, की म्हणजे नंतरचा माझा प्र- पुढचा प्रश्न तोच होता, की संगणकाची कशी मदत झाली तुम्हाला या सगळ्यामध्ये?
हं. हं, हं. हं.
कुठल्या सॉफ्टवेअरच्या मदतीने काय तुम्ही कशी एडिटिंग करायचा?
अ, संगणकाची म्हणजे दोन हजार सात मध्ये मी जेव्हा M S C I T केलं स्नेहांकितमध्ये.
हं. ओके. हां, हां, हां. स्नेहांकित हेल्पलाईन.
हो. तर अ, ते M S C I T झाल्यानंतर माझ्या घरी कॉम्प्युटर आला.
हां, हां. अच्छा.
आणि ॲक्चुअली तो माझ्या भावासाठी होता.
हां, हां, हां.
पण मी काय करायचो, अ, कॉटवरती बसून तो जे काय करतो ते मी असं ऐकायचो कान देऊन.
Okay, okay. पाहायचं. अच्छा. <chuckles>
आणि तो गेल्यानंतर मी प्रयोग करायचो.
<laughs> Okay, okay. नाही खरं ऑ- ऑ- अल्मोस्ट आपण करतो तसं नाही का?
हां. <chuckles> हो.
कारण आपल्यालाही हे असतं अट्रॅक्शन असतं ते होतं.
आणि माझ्या हातून जवळ-जवळ पाच ते सहा वेळा कॉम्प्युटर फॉर्मॅट मारायची पण वेळ आलेली आहे.
हं, हं.
माझा खूप महत्त्वाचा डेटा पण गेला.
<laughs> नाही ते होतं खरं म्हणजे क्रिएशन करताना ह्या गोष्टी होतात.
हं.
हां.
आणि एकदा तर असं झालेलं साउंडचा आवाज गेलेला.
हं.
तेव्हा त्या काळात होतं विंडोज एक्सपी आणि रोज रोज व्हॉलंटिअर अवेलेबल होत नसायचा.
अच्छा. हो, अगदी बरोबर.
मी कसंबसं आपलं माझ्या चुलत बहिणींना बोलवायचो आणि मग ते चालू करून घ्यायचो जुगाड करून.
<chuckles> <laughs> राइट, राइट. खरं म्हणजे विंडोज एक्सपी होतं त्यावेळेला.
पण हो आणि खरं म्हणजे जी चालना मिळाली
करेक्ट. हं, हं, हं.
ती दोन हजार मला वाटतं नऊ नंतर जेव्हा इंटरनेट घेतलं भावानी.
हां, अच्छा. ब्रॉडबँड सेवा.
हा नाही, टाटा डोकोमोचं मॉडेम यायचं त्यावेळेला.
हं. अच्छा. Okay, okay. हां, हां, हां.
ते मॉडेम जे होते ते हुवावे कंपनीचे होते.
हं.
जे तुमचे आयडिया, एअरटेल जेवढे पण टेलिकॉम सर्व्हिसेस कंपनी आहेत ना, ते सगळे हुवावेचे मॉडेम वापरायचे.
अच्छा. हं, हं.
कारण हुवावे ही अशी एकमेव कंपनी होती की तिचे सगळ्या प्रकारचे इक्विपमेंट या चांगल्या होत्या आणि एकाच डोमेनमध्ये तुम्हाला मेमरी कार्ड मिळाय टाकायला मिळायचं, सिम कार्ड टाकायला मिळायचं, म्हणजे दोन्ही गोष्टी मिळायच्या.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. हां, अल्टरनेटिव्ह होता त्या. हं.
हो, म्हणून ते हुवावे कंपनीचे हे होते. हुवावे एक चायनीज कंपनी आहे.
अच्छा.
नंतर ते अमेरिकेने बंद केल्यानंतर भारताने पण बंद केलं. पण हुवावेचा असं होतं विषय की तुमच्या जेवढे पण युजर आहेत त्या डोमेन वापरणारे, तर त्यांचा म्हणजे त्यांच्यावरती सिम कार्ड पण त्याच्यात टाकता असल्यामुळे त्यांच्यावरती युजरवरती कंट्रोल होता हुवावेचा.
<chuckles> हं, हं. हं. हं, हं. हां, हां. अरे बापरे!
आणि त्यांच्यावरती चायनीज सरकारला लोकांची इन्फॉर्मेशन गुप्त पाठवणे पाठवण्याचे पण आरोप होता आणि तो सिद्ध झाला होता, म्हणून युरोपियन युनियननी हो ते कंपनीला बॅन केलं.
अच्छा. हं, हं. शक्य झालं. हं. ओके. ते बंद करण्यात आलं. हं, हं. अच्छा. डेटा लीक झाला त्याचा.
आणि हो हो आणि ते चायनामध्येच ती चालू आहे फक्त, बाकी कुठल्या ह्याच्यामध्ये नाही.
होऊ शकत होता. तशी शक्यता होती. हं, बंद केलं.
हो.
बाकीच्यांनी बॅन केलं त्याला.
हम्म.
Okay, okay. हां, तर त्यावेळेस इंटरनेट अ, यूज केलं. त्यावेळेस खरी म्हणजे प्रगती झाली.
आणि त्यावेळेस खरी चालणार, कारण मग इंटरनेटमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी इंटरनेटमुळे अजून कम्प्युटरवरती, म्हणजे हे तुम्ही सांगताय ना आता ते म्युझिक क्रिएशन मध्ये, तर तिथं माझ्या इंटरनेटमुळे सुरुवात झाली.
हं. हं, हं. अच्छा.
मग माझं पहिलं सॉफ्टवेअर होतं ते साऊंड फोर्ज, सोनी कंपनीचं.
हं. ओके.
हा, त्याच्यानंतर मी शिकलो ते सोनार, जे केकॉक कंपनीचं.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यानंतर मी शिकलो ते आहे रिपर, हम्म Audacity, wave pad editor, gold wave, ह्या सगळ्या गोष्टी मला गोल्ड वेव्ह मला दोन हजार आठ मध्येच माहिती होतं.
अच्छा, बरं. हं. gold वेव्हपर्यंत गेला. हं, हं, हं. हं. अरे बापरे! म्हणजे अ, बघा रसिक श्रोते हो, की ज्या काळामध्ये फोर जीचं सुद्धा नेटवर्क, अ, थ्री जीचं सुद्धा नेटवर्क आपल्याकडे अवेलेबल नव्हतं. तर त्या काळात आपले जे मनोज धावारे आहेत, तर हे सगळं ऑडिओ एडिटिंगचं सुद्धा काम त्या काळात त्यांना ते माहिती होतं. तर याचा आनंद आहे मनोज, खरंच याबद्दल अभिनंदन तुमचं.
Thank you.
<chuckles> कारण अ, त्या काळात म्हणजे मोबाईल तर सोडून द्या, पण संगणक सुद्धा तेवढ्या प्रमाणात अवेलेबल होत नव्हतं.
हा, नव्हतं नव्हतं.
आणि अ, इंटरनेटचा तर विषयच नव्हता.
आणि आपल्याला
दोन हजार सोळा नंतर खरं इंटरनेट इझिली प्रत्येकाला अवेलेबल झालं.
अवेलेबल झालं आणि ब्रॉडबँड सर्व्हिस वगैरे नाही का, म्हणजे घरोघरी पोचायला लागल्या.
<chuckles> हां. अगदी.
नाहीतर ते सायबर कॅफेमध्ये जाऊन एक एक दोन दोन तास, पण प्रॉब्लेम असा व्हायचा की सायबर कॅफेमध्ये ब्लाइंड लोकांना एवढं बसू देत नव्हते, कारण की ते <coughs> त्यांना व- वाटायचं की हे लोकं काहीतरी करतील.
हो, येस. हं, हं, हं. हो. अडचणी होत्या. हं, हं. हां, डिस्टर्बन्स होतो कशी.
सायबर कॅफेच्या लोकांना पण म्हणजे थोडीशी जाणीव नव्हती की अंध लोकं पण असे कामं करू शकतात.
हो, वापरू शकतात. नाही, नक्कीच सर. आणि त्यामुळे दोन हजार सोळा पर्यंत ते प्रॉब्लेम होते. ज्यावेळेला जोपर्यंत इझिली ॲक्सेस होत नव्हत्या ह्या सगळ्या गोष्टी तोपर्यंत.
हम्म. हो.
मग फार Windows X P, two thousand three, two thousand seven हे सगळ्या ऑपरेटिंग सिस्टम तुम्ही अ, वापरले असतील.
हो. वापरल्यात, वापरल्यात. मी माझं तर असं आहे की विंडोज सेव्हन मी हे ऑपरेटिंग सिस्टम वापरलंच नाही.
येस. हं.
परंतु ज्यांच्याकडे मी कम्प्युटरची कामं करायला जायचो त्यांच्याकडे विंडोज सेव्हन असायचं.
अच्छा. हं. Yes sir, yes.
मी विंडोज एक्सपी वरून डायरेक्ट विंडोज टेन वर शिफ्ट झालेलो आहे.
बापरे! अच्छा, अच्छा, अच्छा. क्या बात है!
हम्म.
खरं तर हा विषय खरंच स्वतंत्रपणे चर्चेचा आहे.
हो, हो.
<chuckles> आज आजचा आपला विषय नाहीये खरं तो.
हा.
परंतु हा विषय निघाल्यामुळे एक अ, उत्सुकता म्हणून, कारण संगणक वापरणारेही अ, श्रोते आहेत इथे.
हो.
म्हणून मी विचारलं.
नाही, आता संगणक ही काळाची गरज आहे.
<chuckles> हो, हो, हो. बरोबर आहे. परंतु मग अ हं.
जेवढे तुमचे म्युझिक जे बनतात ना ते संगणकाशिवाय नाहीत.
अच्छा. ते संगणकाशिवाय नाही तयार होत. हं, हं, हं.
ते संगणकावरच आधारित बनतात.
येस. नक्की. अ, तुम्हाला वेस्टर्न म्युझिक आवडतं?
हो, हो, आवडतं.
ऐकायला आणि आवडतं.
ऐकायला पण आवडतं.
ओके.
हो.
अच्छा, जे काही वेस्टर्न किंवा थोडंसं रिमिक्स संगीत आहे, तर ते आवडतं का?
हो, हो. रिमिक्स म्हणजे पॉप पॉप म्युझिक हे जे आहे ते पण मला आवडतं पॉप म्युझिक.
हां, हां, हां. अरे बापरे! बरं, बरं.
हां.
क्या बात है! मग अ, जुनी गाणी वाजवायला आवडतात जास्त की आत्ताची?
अ, नाही, जुनी गाणी वाजवायला म्हटलं तर जुनी गाणीच, अ, कारण कसं त्याच्यामधले एकूण एक एकूण एक बारकावे हे आता आता कसं झालंय की सगळं डिजिटल प्रोग्रामिंग अ, अ, फंडा आलेला आहे.
आवडतं. हं, हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळं कसं पूर्वी एका-एका गाण्याला पाच पाच, सहा सहा दिवस लागायचे.
अगदी बरोबर. हं. अगदी बरोबर.
आता आताच्या काळामध्ये तुमचं एका दिवसात म्हणजे ॲट लीस्ट एक म्युझिक तरी पूर्ण रेडी होतं किंवा दोन दिवसात तर ट्रॅक तुमचा रेडी होतोच.
हं, हं. होतच, होतच. हो. रेडी होतं कारण हं. होतच.
बाकी मिक्सिंग मास्टरिंगचा टायमिंग जर सोडून द्या, पण जर रॉ रॉ जे म्हणतो ना तुमचा ट्रॅक तो एक ते दोन दिवसात रेडी होतो.
आणि पूर्वी खूप हं, हं, हं. हां, तो तयार होतो. नक्कीच. आणि अ, मग अ, हे जे आहे असं पूर्वी कसं वेगवेगळे खूप इन्स्ट्रुमेंट्स वापरावे लागायचे. तसं आता तेवढी गरज पडत नाही.
हो, आता तसं आता तसं टेक्नॉलॉजी खूप डेव्हलप झालेलं आहे.
<chuckles> हां. येस, येस.
आणि जे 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 ज्या ज्या कलाकारां ज्या ज्या इन्स्ट्रुमेंटचे स्पेशलिस्ट होते.
हं.
आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर सॅक्सोफोनवाले, मग अ, सनईवाले, तबलावाले.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
तबलावाल्यांना तरी थोडंफार चला मिळतं काम स्टुडिओमध्ये.
हो, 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 हो.
पण जे सॅक्सोफोनवाले किंवा व्हायलिनिस्ट अ, परत यांचं म्हणजे टेक्नॉलॉजीच्या ह्याच्यामध्ये अ, एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे इन्स्ट्रुमेंट मिळतात.
पण हे बाकीचे हां. हां, हां, हां. यांचं जवळ-जवळ अवघड गोष्ट.
म्हणजे तुम्हाला ॲट अ टाईम दहा दहा, पंधरा पंधरा, वीस वीस व्हायलिनवाले घ्यायची गरज नाही.
अगदी बरोबर.
तोच फील तुम्हाला एका व्हायलिनवाल्यांवरती वाल्यावरती पण करता येतो.
हां, बरोबर. हां. Yes, yes.
तर ह्या सगळ्या गोष्टी.
अच्छा, हे सगळे एडव्हांटेज आहेत.
हं.
तर अ, सर पण तुम्हाला वाटतं की कीबोर्ड आल्यापासून थोडीशी म्युझिकमधली क्रिएटिव्हिटी हरवली आहे असं तुमचं मत आहे का? म्हणजे काही अ, लोकांचं तसं मत आहे, की अ, क्रिएटिव्हिटी हरवली आहे किंवा
अ, ते अ, कसं आहे की अ, कीबोर्ड आल्या आल्यामुळे नाही हरव हरवली, की संगणकामध्ये जे म्युझिक क्रिएशनच्या गोष्टी आल्या ना, त्याच्यामुळे म्यु म्युझिक क्रिएटिव्ह कीबोर्डमुळे नाही हरवली.
हं. अच्छा, त्यामुळे. हं. क्रिए नाही कीबोर्ड असं नाही स्पेसिफिकली म्हणणार आपण, पण एकंदरीतच या सगळ्या तंत्रज्ञानाच्या वातावरणामुळे ती हरवत चालली आहे, असं वाटतं का?
हं. हो, हो, हो. हो, हो. कारण की कसं की आता आताचे काळातले म्हणजे जे को कोणालाही वाटतं हौशी-नवशी असतात त्यांना सिंगर ते स्वतःला असं वाटतं की सिंगर बनणार आणि मग ते सॉफ्टवेअर थ्रू त्यांचे बेसूरपणा लपवला जातो.
हं, हं, हं. करेक्ट. <chuckles> येस. हं, हं. हां, अच्छा.
हं. तर त्याच्यामुळं ते रियाज रियाज कोणी करायला मागत नाही.
म्हणजे त्यामुळे हं, जे टॉपचे व्हॉइसेस आहेत ते नाहीयेत समजा.
सगळ्यांना झटकन म्हणजे गळ्यातून ते निघावं असं अपेक्षा असते.
अच्छा. येस, रेडीमेड हवं असतं सगळं असं छान.
असं हं, रेडीमेड.
<chuckles>
आयत्या पिठावरती रगोट्या उडणे त्याला म्हणतात.
Correct sir, correct. तर क्या बात है! तर अ, मनोजजी खूप छान तुम्ही ऑडिओ एडिटिंगमधले सुद्धा बारकाय- बारकावे सांगितले ते टेक्निकली, की छान आणि अ, लॉकडाउनच्या काळात सुद्धा तुम्ही चांगलं-चांगलं क्रिएशन केले आहे.
हं. हं.
तर त्याबद्दलची पण आम्हाला माहिती दिली. तर वेगवेगळ्या समूहावरून ते ऐकलं जातच.
हो.
पण तो सध्या काय नवीन काय करताय आणि प- परफॉर्मन्स कुठे-कुठे सध्या सुरू आहे, देताय तुम्ही काय एवढ्यात झालं?
हो, हो. आता अ, म्हणजे जिथे ऑर्केस्ट्रा असतील तिथे मी जातो वाजवायला.
हं. अच्छा.
आणि अ, जे तुम्हाला गाणं पाठवलं होतं मी ते एका एकाने लिहिलं हां, एकाने लिहिलं होतं आणि तो स्वतः गिटारिस्ट आहे.
हां, आहेच, आहेच. त्या हं.
तर त्याला पूर्ण कॉर्ड आणि त्याचं म्युझिक अरेंजिंग मी केलं ते माझं आहे.
वाह, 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 वाह! क्या बात है!
आणि एक अ, म्हणजे तो माझा एक परफॉर्मन्स जो आहे तुम्हाला पाठवायचा होता तो माझ्याकडून तो डिलीट झालेला आहे. कारण की मी इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमध्ये अ, पार्टिसिपेट केलं होतं.
हो, डेटा हं.
तर त्याच्यावरती असं होतं की ते स्वतः एक गाणं गाऊन पाठवणार.
अच्छा. अच्छा.
त्याचं झिरोपासून ते एंडपर्यंत म्युझिक आपण अरेंजिंग करून, रिदम वगैरे सगळं आपणच अरेंजिंग करायचं होतं आणि मिक्सिंग आणि मास्टरिंग करून आपण ते त्यांना पाठवायचं होतं.
हं. वाह, वाह, वाह!
तर अ, माझा नंबर तर नाही आला, पण माझा परफॉर्मन्स तिथं खूप छान सगळ्यांना आवडला.
क्या बात है! क्या बात है! वाह, वाह, वाह! क्या बात है!
हं.
नक्कीच. परंतु श्रोते हो, अ, जसे तंत्रज्ञानाचे फायदे असतात तसे तोटेही कधी-कधी होतात. तर त्यांच्याकडनं तो परफॉर्मन्स जो आहे तर तो डेटा त्यांच्या अ, अ, फॉर्मॅट झाल्यामुळे तो गेलेला आहे. त्यामुळे आज आपण तो ऐकू शकणार नाही आहोत. नाहीतर अ, सुरुवातीलाच आपण तो ऐकू शकलो असतो. तर अ, अ, नंतर कधीतरी नक्कीच आपण ते पुन्हा ऐकूयात. जर त्यांना तो प्राप्त झाला तर. है ना सर?
हो, हो, हो.
<chuckles> तर क्या बात है मनोजजी. खूप छान.
हं.
सर अ, दर्शन परिवारच्या वतीनं आपले मनःपूर्वक आभार आणि तुमच्या करियरला सुद्धा आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा भविष्यातल्या.
हो.
तर नवीन जे शिकणारे मुलं-मुली आहेत तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल अगदी शेवटचा आमच्या?
Thank you, thank you very much. हं. नवीन अ, मुलं-मुली जे शिक अ, शिकणारे आहेत.
हं.
आता आता कसं होतं की जर ते संगीतामध्ये जर करियर करियर करणार असतील तर अ, त्यांना लाईव्ह तबल्यावरती गाणं, क्लासिकल गाणं हे आलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आणि क्लासिकल जर तुमचं क्लासिकल जर बेस पक्का असेल तर तुमचं सुगम आणि लाईट जे आहे ते तुम्ही इझिली कव्हर अप करू शकता.
हं, हं. अच्छा. करू शकता छान.
पण तुम्हाला तुमचा रियाज पण लाईव्ह तंबोऱ्यावरती झाला पाहिजे, लाईव्ह तबल्यावरती झाला पाहिजे.
हं. अच्छा.
आणि लाईव्ह तंबोरा, तानपुरा म्हणजे बरेचसे आपले ब्लाइंड फील्डमध्ये असं पण होतं की जास्तीत जास्त मिडल क्लास लोक आहेत, middle class, तर ज्यांची तबला तानपुरा मशीन घ्यायची सुद्धा ऐपत नसते, अशा कडे जर मोबाईल असेल अवेलेबल तर आता मोबाईलवरती पण आयशाला नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, आयशाला.
हं. हं, हं. लोक. Yes, yes sir. हो. हो. आहे का? हं. अच्छा.
त्या सॉफ्टवेअरवरती तुमचा धमार, जे शास्त्रीय संगीताला बेसिक गरजेचे आहेत ताल, ध्रुपद, जे की त्यांच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते असतात, त्यांना परीक्षेला ते गावं लागतात.
ओके, ओके. हं, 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 हं. महत्वाचं आहे. डेफिनेटली.
विलंबित, छोटा ख्याल, बडा ख्याल गाण्यासाठी जे ताल गरजेचे आहेत ते ताल त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर ते आयशाला थ्रू तबला आणि तानपुरावरती प्रॅक्टिस करायला पाहिजे. कारण की ताल जर पक्का असेल तर लाईव्ह तबलावाला जरी आला तरी
डेफिनेटली. हं. हां, तरी तो गाऊ शकेल. हं.
तो त्या तबल्यावरती गाऊ शकतो. आणि एका दोन प्रॅक्टिस फक्त लाईव्ह तबल्यावरती घ्यायचा.
हं, हं.
आणि जास्तीत जास्त प्रयत्न हा करायला केला पाहिजे की पेटीचा पेटीवरती डिपेंड नाही राहायला पाहिजे, तानपुऱ्यावरच तुमचे सूर एकदम परफेक्ट लागले पाहिजे.
हं. तानपुऱ्यावरती करायला.
कारण की जेव्हा परीक्षा असतात संगीताच्या, तिथं पेटी हार्मोनियम अलाउड नसते आणि तबला अवेलेबल असतो, पण लाईव्ह तबला असतो.
हं. तर ते हार्मोनियम अलाउड नाहीये. हं, हं. अच्छा.
आणि तानपुरा पण इलेक्ट्रॉनिक लावतात, पण कधी कधी हाताने पण वाजवायला लावतात.
येस.
कधी कधी ॲट अ टाइम आपल्याला दोन गोष्टी कराव्या लागतात.
हां, राइट.
हाताने तानपुरा वाजवून आपल्याला स्वतः गावावं लागतं.
हं, हं.
ह्यातून मी सुद्धा गेलेलो आहे. हे मला सुद्धा खूप अवघड गेलं होतं, पण मला ते नाविलाजाने करावं लागलं.
नक्कीच सर. हं. नाही आहेच सर, खरं आहे हे. तर अ, आताचे विद्यार्थी नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतील. तर सर जाता-जाता छान शेवट तुमचा जो काही परफॉर्मन्स आहे, तुम्ही अ, म्युझिक अरेंज करून दिलेला असा एक परफॉर्मन्स.
हम्म. हो हो हो
तर तो आपण नक्कीच ऐकूयात. आपण सहभागी झालात आणि आम्हाला इतकी छान मुलाखत दिलीत. खरं तर आम तुमचं जे काही तंत्रज्ञानाचा जो काही विषय आहे, त्यावरती एक स्वतंत्र मुलाखत होऊ शकते भविष्यात.
हो होऊ शकते, होऊ शकते.
<chuckles> तर ती नक्कीच आपण दुसऱ्या कुठल्यातरी सेगमेंटच्या निमित्ताने घेऊयात. रसिकहो तूर्तास मी आपला निरोप घेतो.
चालते चालते.
मनःपूर्वक धन्यवाद. Thank you.
धन्यवाद धन्यवाद. Thank you.
शायद हम तुम, शायद हम तुम कहीं खो ना जाए. तू धूप मैं छाँव, तुम गगन मैं पवन, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए. आंखों में मेरी मैं तो पाऊं मैं तुझको हर पल, नींदों में मेरे तू ही है. तेरे अलावा मैंने चाहा न किसको सनम, आखिरी प्यार तू ही है. तू धूप मैं छाँव, तुम गगन मैं पवन, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए. हारूं मैं तेरे लिए, जीतूं मैं तेरे लिए, तूने है प्यार वो दिया. सपने हुए जो पूरे देखे वो मेरे लिए, तूने है प्यार वो किया. तू धूप मैं छाँव, तुम गगन मैं पवन, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए. शायद हम तुम, शायद हम तुम कहीं खो ना जाए. तू धूप मैं छाँव, तुम गगन मैं पवन, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए, एक दूसरे के प्यार में कहीं खो ना जाए.
स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी.
तर रसिक श्रोते हो, स्वर आले जुळूनी भाग सहा आपण ऐकलात. सादर करते होते महेश नेहुल, निर्मिती व मूळ संकल्पना संजय बडगुजर यांची, संगीतकार रवींद्र पवळे, गायक सुहास कर्णिक आणि वैशाली तिजोरे, विशेष तांत्रिक सहाय्य अनिल शिंदे यांचं. तर रसिका हो, हा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. दर्शन परिवार हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या कार्यक्रमाची लिंक जर हा कार्यक्रम आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयाच एका नवीन मान्यवरांसह याच आपल्या कार्यक्रमात याच वेळी. तुर्तास नमस्कार.
स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी, जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले जुळूनी, जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी, स्वर आले जुळूनी.